प्रत्येक घरातील गृहिणीला वाटत असेल आपलं घर नेहमी छान स्वच्छ असावे आणि अचानक घरी पाहुणे जरी आले तरी आपले घर बघून त्यांना देखील ते आवडले पाहिजे आणि बघता क्षणी त्यांनी आपल्या घराची स्तुती करायला पाहिजे. असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये थोड्याफार गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, तुमच्या घरामध्ये जेवढे जेवढे आर्टिफिशियल प्लांट आहे आणि ज्या ज्या तुम्ही डेकोरेटिव्ह वस्तू घरामध्ये ठेवल्या आहे त्या सर्व घ्यायच्या. तर त्या सर्व कुठल्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि पाण्यात घातल्याच्या नंतर त्या लगेच निघतील, तुम्हाला जास्त मेहनत देखील करायला लागणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक लिक्विड सांगते. तर बघा, एक बकेट पाण्यामध्ये एक चमचा मी निरमा पावडर घातलाय आणि त्यातच एक शॅम्पूची पुडी मी ऍड करत आहे. आता शॅम्पू जो तुम्ही यूज करत असाल तो घ्यायचा आणि या ठिकाणी एक चमचा कम्फर्ट देखील घालत आहे, छान वास यावा म्हणून. तर बघा, हे सर्व घातल्याच्या नंतर पाणी आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये ज्या ज्या काय वस्तू आहेत त्या सर्व या पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायच्या. एक अर्धा तास जरी तुम्ही भिजत घालून ठेवल्या तर अक्षरशः जसं तुम्ही बाजारातून विकत आणत्यात त्याच पद्धतीने हे सर्व निघतंय. तर बघा, या ठिकाणी किती धूळ बसलेली आहे. धुतल्यानंतर वॉश केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतेच की कशा पद्धतीने ह्या वस्तू निघतात. तर हे जेवढ्या जेवढ्या वस्तू आहेत त्या सर्व बघा पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायच्या. आता हे जे आहे मी मेशोवरनं ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, याची जर लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा, मी नक्कीच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची देखील लिंक देते. दिसायलाही खूप छान आहे आणि बघा एकदम फ्रेश कलर आहे. हे देखील मी ऑनलाईनच ऑर्डर केलेलं आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मी मेशोवरनं ऑनलाईन ऑर्डर केल्या आहे. जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी तुम्हाला नक्की देते. आणि हे जे धाग्याचं बनवलं आहे ते मी स्वतः घरी हातानेच बनवलेलं आहे. तर चला, याला भिजत ठेवायला अर्धा तास तरी लागेल. हे भिजतंय तोपर्यंत तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करते. तर बघा, आज तुमच्यासोबत मी शेवंतीची रेसिपी शेअर करत आहे. तर कुणी कुणी याला शेंगोळे देखील म्हणतं. तर बघा, हे बनवण्यासाठी मी आधी लाल मिरच्या घेतल्या. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि त्यात लसूण जरा जास्त घालायचं, तर या ठिकाणी मी दोन कांड्या लसणाच्या घातलेल्या आहे आणि जिरे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. जर तुम्हाला शेंगदाणे यामध्ये आवडत असेल तर शेंगदाणे घाला, मला शेंगदाणे आवडत नाही आणि घरच्यांना देखील, त्यामुळे मी यामध्ये शेंगदाणे घातलेले नाही. आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर बघा, हे हुलग्याच्या पिठापासून बनते. तर या ठिकाणी हुलग्याचं पीठ मी घरनंच आणलं होतं. आता हे तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पीठ घ्या. साधारणपणे या ठिकाणी मी दोन वाट्या हुलग्याचं पीठ घेतलं आहे. व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आणि यामध्ये देखील चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि जो काय आपण मिक्सरमध्ये मसाला काढला तो सर्व यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही म्हणजे आपल्याला याचा निब्बर गोळा बनवायचा आहे. आणि पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी ऍड करून याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा. तर बघा या ठिकाणी आपला गोळा देखील तयार आहे. आता याला पहिलं तेल लावून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं जरी भिजत ठेवलं किंवा तुम्ही लगेचच बनवायला सुरुवात केली तरीही काहीच अडचण नाहीये, छान होते आणि चवीला देखील छान लागते. तर बघा अशा पद्धतीने तेल टाकून घ्यायचं आणि तेल टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता याच पिठामधला एक गोळा घेऊन बघा मी बनवते, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने दिसते त्या पद्धतीने घेऊन असं बारीक हाताने वळून घ्यायचं आहे. याला तुम्ही आकार देखील देऊ शकता. बघा या ठिकाणी मी जिलेबीचा आकार दिला आहे किंवा आकार नाही दिला आणि डायरेक्टली तुम्ही छोटे छोटे बनवून असे ताटामध्ये ठेवले तरीही चालते. तर बघा अशा पद्धतीने सर्व आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि याचे सर्व शेवंती अशी बनवून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी एका साईडला मी गरम पाणी देखील करायला ठेवलं होतं. आता हे शेवंती बनवण्यासाठी गरमच पाणी पाहिजे असतं. साधारणपणे एक तांब्या मी यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर गरम पाण्यामध्ये एक चमचा मी तेलाचा घातला आणि पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये शेवंती ऍड करायची आहे. जे जी जेवढी शेवंती आपण बनवली ती सर्व यामध्ये ऍड करायची आहे. आणि शेवंती बनवताना एक शेवंतीचा गोळा तसाच ठेवायचा. आता तो कशासाठी ठेवायचा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच. तर बघा जेवढी शेवंती मी बनवली ते सर्व यामध्ये ऍड करायची आहे. तर बघा पिठाचा गोळा आपल्याला एक तसाच ठेवायचा होता, तुम्हाला मी सांगितलं. तर बघा त्या गोळ्याचं काय करायचं, तर अशा पद्धतीने त्या गोळ्याची बारीक पेज बनवून घ्यायची आणि ही पेज आपल्याला पातेल्यामध्ये टाकायची आहे. जशी जशी पेज बनेल तशी तशी आपल्याला पातेल्यामध्ये ऍड करत जायची आहे. आता ह्या पेजनी काय होतं, आपण शेंगदाण्यामध्ये ग्रेव्ही येण्यासाठी कुठलाही काही कांदा किंवा टोमॅटो किंवा शेंगदाणे काहीच घातलेला नाही. आता ह्या पद्धतीने पेज बनवून टाकली तर भाजीला छान अशी ग्रेव्ही येते आणि एकदम छान चविष्ट भाजी लागते. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने करायचं. तर भाजी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजीला ग्रेव्ही आलेली आहे आणि शेंगोळे देखील छान शिजलेले आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
चला परत आपल्या आहे त्या कामाला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा मी सर्व डेकोरेटिव्ह वस्तू काढून घेतल्या होत्या. आता ह्या काढल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असं घर झटकून घ्यायचं आहे. तर जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं त्याच पद्धतीने आपल्याला म्हणजे एक महिना जरी झाला तर घरामध्ये लगेच जाळे तयार होतात आणि ते होऊ नये म्हणून आणि घर आपलं छान स्वच्छ सुंदर आणि नीटनेटके दिसावं म्हणून तर अशा पद्धतीने बघा दर महिन्याला व्यवस्थित घराची क्लिनिंग केली तर घर देखील छान स्वच्छ राहतं आणि अगदी प्रसन्न वाटतं. आणि अचानक कोणी पाहुणे जरी घरामध्ये आले तर आपल्याला देखील लाजीरवाणी होत नाही आणि त्यांना देखील आपलं घर स्वच्छ बघून आवडतं. आणि आता घराची क्लिनिंग करायची म्हणजे वरवर फक्त क्लिनिंग करायची नाही तर डीप क्लिनिंग करायची. डीप क्लिनिंग केली तरच घर स्वच्छ दिसतं, नाही तर मग नाही. तर बघा जे आपले लाईटचे बल्ब वगैरे असतात त्याच्यावरती देखील धूळ साचलेली असते आणि ती देखील व्यवस्थित अशी आपल्याला स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. आणि ज्या ज्या घरामध्ये फोटो फ्रेम असो किंवा मग टीव्ही युनिट किंवा लाईट बोर्ड हे सर्व आपल्याला जेव्हा आपण क्लिनिंग करून घेतो त्याच वेळेस आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचं आहे. तर बघा पाण्यामध्ये भिजत घातल्याच्या नंतर यांना देखील मी व्यवस्थित असं वॉश करून घेतलं आणि वॉश केल्याच्या नंतर बघा किती छान मस्त चमचमायला लागलेला आहे आणि कलर देखील बघा किती फ्रेश दिसतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील लिक्विड तयार करून एकदा नक्कीच तुमच्या घरातल्या वस्तू वॉश करून बघा, तुम्हाला देखील छान त्याचा अनुभव येईल. तर तुम्ही देखील माझ्यासारखे प्लांट लवर असाल तर हे इंडोर प्लांट मी जे घरामध्ये ठेवते त्याच्या खाली बघा अशा पद्धतीने माती आणि ज्या कुंड्या वगैरे आहेत त्यांचं असं ओळखण पडलेलं असतं खिडकीमध्ये. आता ते घालवण्यासाठी या ठिकाणी मी बघा विम जेल आणि निरमा पावडर आणि गरम पावडर घे सॉरी गरम पाणी घेतलंय आणि सर्व व्यवस्थित करून खिडक्या देखील छान असे स्वच्छ करून घ्यायच्या. अशा पद्धतीने खिडक्या जर स्वच्छ केल्या ना तर छान निघतात आणि महिन्यातून एकदा तर खिडक्या स्वच्छ करायलाच पाहिजे. जर टाइम भेटला तर पंधरा दिवसाला जरी केल्या तरी छान रिझल्ट भेटतोय, म्हणजे खिडक्या देखील आपल्या खराब होत नाही आणि छान घर देखील दिसतंय. तर बघा अशा पद्धतीने खिडकी देखील मी छान क्लीन करून घेतली आणि जे जे प्लांट आहे ते देखील व्यवस्थित असं खिडकीमध्ये ठेवले. तर बघा किती छान खिडकी दिसत आहे. एकाच व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर बघा बाजार देखील होता आणि बाजार आणलेला होता, तर भाजीपाला आहे मी सोडलेला नाहीये, तर तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणून मुद्दामूनच मी तसा ठेवला आहे. तर चला तुम्हाला दाखवते की मी भाजी कसं डिवाइड करून ठेवते. आणि आपल्या पावसाळ्याच्या दिवसात भाजीपाला देखील टिकत नाही जास्त दिवस, तर भाजीपाला जास्त दिवस कसा टिकवायचा त्यासाठी भाज्या कशा ठेवायच्या हे तुम्हाला मी सांगते.
बाजार करणं किंवा भाजीपाला खरेदी करून आणणं हे देखील सोपं काम नाही, ते देखील आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायला लागते. भाज्या देखील फ्रेश घ्यायला पाहिजे, तेव्हाच ते आठ किंवा पंधरा दिवस भाजीपाला टिकतो. तर बघा या ठिकाणी त्यांनी बाजार करून आणला आणि बाजारातून आणतानाच कोबी देखील या ठिकाणी खराब होता. मी पिशवीमधनं काढल्या काढल्या लगेच त्याचा जरा स्मेल येत होता आणि पानं देखील त्याची खराब होते. तर बघा आणि एक टोमॅटो देखील खराब निघाला. आता हे व्यवस्थित मी टोमॅटो वगैरे काही कामाचंच नाही, फेकूनच द्यायला पाहिजे. तर हे मी काढून फेकून देणार आणि कोबी देखील व्यवस्थित असं कट करून ठेवणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवतेच. तर बघा तुमच्याकडे प्लास्टिकचे कंटेनर असेल अशा पद्धतीने, तर बघा टिश्यू पेपर घ्यायचा आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये खाली ठेवायचा. टिश्यू पेपर जर नसेल तर आपला न्यूजपेपर घेतला तरी चालतो. तर बघा खाली अशा पद्धतीने ठेवायचा आणि जेवढी काय कारली आहे ते सर्व व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती देखील एक टिश्यू पेपर घ्यायचा. म्हणजेच काय होतं की टिश्यू पेपर ठेवल्यामुळे जेवढं जेवढं पाणी फ्रीजमध्ये म्हणजे डब्याला वगैरे लागते तर ते टिश्यू पेपर सगळं पाणी ॲब्झॉर्ब करते आणि भाजीपाला त्यामुळे जास्त दिवस टिकतो आणि सडत देखील नाही. हे कारले पंधरा दिवस आहे असे राहतात, अजिबात खराब होत नाही आणि आहे अशी त्यांना ग्रीनरी असते. त्यानंतर बघा कढीपत्ता, कढीपत्ता आहे असा कधीच ठेवायचा नाही. कढीपत्ता नेहमी वॉश करून त्याला सुकवून मग फ्रीजमध्ये ठेवायचा. तर बघा हा कढीपत्ता मी एक दिवस आधी वॉश करून सुकवला आणि त्यानंतर मी ठेवत आहे. तर कढीपत्त्याला देखील प्लास्टिकच्या कंटेनरमध्येच ठेवायचं. हा कढीपत्ता आपला महिनाभर टिकतो, महिन्यापेक्षा जास्त दिवस म्हटलं तरी चालेल. तर याला देखील खाली टिश्यू पेपर ठेवायचा आणि व्यवस्थित कढीपत्ता काढून डब्यामध्ये ठेवायचा आणि कढीपत्ता पूर्ण डब्यामध्ये ठेवल्यानंतर वरतून देखील याला असंच टिश्यू पेपर ठेवायचा आणि आहे असा कढीपत्ता फ्रीजमध्ये ठेवायचा. तर एक महिना आपला कढीपत्ता सहज टिकतो, अजिबात खराब होत नाही. आता यानंतर बघा शेवग्याच्या शेंगा तुम्ही आणल्याच्या नंतर आहे अशा फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर त्या आतनं पोकर होतात आणि चवीला देखील छान लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा देखील कट करून ठेवायच्या. आता कट करण्याची देखील या ठिकाणी पद्धत दाखवते. एका साईडला कट करायच्या आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बघा अशी त्याची सालं काढून घ्यायची. अशा पद्धतीने सालं काढल्याच्या नंतर तुम्हाला एक्स्ट्रा सालं काढायची देखील गरज पडणार नाही. तर बघा सर्व शेंगा आठवड्याच्या सुरुवातीलाच व्यवस्थित अशा कट करून फ्रीजमध्ये ठेवायच्या. ह्या शेंगा देखील पंधरा वीस दिवस आहे अशा राहतात, खराब होत नाही. तर बघा या ठिकाणी सर्व शेंगा अशा पद्धतीने मी कट करून एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्येच ठेवत आहे आणि त्या डब्यामध्ये देखील मी खाली टिश्यू पेपर घातला आणि डब्याच्या वरती देखील सर्व शेंगा टाकल्याच्या नंतर आपल्याला वरती टिश्यू पेपर घालून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही सर्व भाजीपाला जर फ्रीजमध्ये ठेवला तर पंधरा वीस दिवस भाजीपाला जाणारच आणि अजिबात खराब होणार नाही. आता प्लास्टिकचे डबे प्रत्येक घरामध्ये अवेलेबल आहे असं काही नसतेच. आता ज्यांच्याकडे नाही प्लास्टिकचे डबे त्यांनी काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगते. कॅरीबॅगच्या पिशव्या घ्यायच्या आणि त्या पिशव्यांमध्ये भाजीपाला ठेवायचा आणि टिश्यू पेपर नसेल तर त्या कॅरीबॅगच्या पिशव्यांमध्ये न्यूजपेपरचा एक गोळा बनवून ठेवायचा. अगदी आपण बॉल जसं बनवतो त्या पद्धतीने एक गोळा करून त्या भाजीपाल्यामध्ये ठेवायचा. म्हणजे जेवढं जेवढं आतमध्ये आपल्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पाणी जेवढं जेवढं फ्रीजमध्ये ठेवून ठेवून तयार होते ते पाणी सर्व ते न्यूजपेपर स्वतःमध्ये ओढून घेत असते आणि भाजीपाला त्यामुळे लवकर खराब होत नाही. तर तर बघा अशाच पद्धतीने मी देखील सर्व भाजीपाला स्टोअर करून ठेवत असते. तर आजच्या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.